ऐसी वाणी बोलिये मन का आपा खोये, औरन को शीतल करे आपहू शीतल होय. असं बोला. कसं बोला? माऊलींच्या भाषेत सांगतो. तैसे साच आणि मवाळ मितले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तुकोबारायांच्या भाषेत सांगतो. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्देचे अमुचे जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जन लोका. संतांनी त्यावेळी शब्दांचं महत्व सांगितलंय 400 वर्षापूर्वी. संभाजीराजांकडे वक्तृत्व होतं, शिवबाराजांकडे वक्तृत्व होतं, बाबासाहेबांकडे वक्तृत्व होतं, अण्णाभाऊ साठेंकडे वक्तृत्व होतं. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणायचे, जग बदल घालून घाव सांगून गेले मत भीमराव. बाबासाहेबांनी सांगितलं आम्हाला जग बदलायचं असेल तर घाव घातला पाहिजे. घाव घातला पाहिजे म्हणजे बोलण्यातून घातला पाहिजे, व्यवस्थेवर बोललं पाहिजे, व्यवस्थेवर वक्तृत्वातून प्रहार केला पाहिजे. बोलण्याचं महत्व महापुरुषांनी सांगितलं, बोलण्याचं महत्व संतांनी सांगितलं. संभाजीराजे, छत्रपती संभाजीराजे वयाच्या 8-9 वर्षामध्ये मिर्झा राजे जयसिंगांनी सांगितलं, संभाजीराजे आमच्यासोबत सोंगट्याचा खेळ खेळता का? नको. संभाजीराजे बोलले नको. क्यों क्यों नाही खेळणार चाहते? त्याचं कारण असं आहे, आम्ही जर हरलो तर लोक म्हणतील 7-8 वर्षाचं पोरग आहे, ठीक आहे, हरलं तर हरलं, तुम्ही हरल्या लोकांना काय सांगाल? मिर्झा राजा अवाकच झाला. 7-8 वर्षाचं पोरग मिर्झा राजाला असं बोलताय. लहानपणीच मुलाच्या बोलण्यातून कळतं पोरग काय होणार आहे. आणि म्हणून जिजाऊ मासाहेब सांगायच्या, शिवबा हे पोर सवाई शिवाजी निघल रे, सवाई शिवाजी म्हणजे तुझ्याही पेक्षा एक पाऊल पुढं पुढं. आणि होताय माझा बाल संभाजी राजा तसाच, शिवबा राजांपेक्षा एक पाऊल पुढं, पण आयुष्य कमी मिळालं म्हणून कर्तृत्व तिथंच थांबलं. नियतीनं छत्रपती संभाजीराजाला जरा जास्त आयुष्य दिलं असतं ना, छत्रपती संभाजीराजाचं आयुष्य जर शतकाच्या पार असतं, आज प्रत्येक शेतकऱ्याच्या घराला सोन्याचं दार असतं. कर्तृत्व होतं, त्याला वक्तृत्वाची जोड होती आणि नेतृत्व गुण होता. कर्तृत्व, वक्तृत्व, नेतृत्व या तीन गोष्टी तुमच्याकडे असल्या ना तुम्ही जिंकला. तुमच्या मार्क मेमोवर किती मार्क आहेत महत्वाचं नाही, ते फक्त नोकरी पुरते मर्यादित आहेत. पण तुमचा शार्प मेमो जर डेव्हलप झाला ना, आयुष्यभर सुखी होणार आहे. तुमची वेगळी ओळख तुम्ही निर्माण करणार आहे. तुम्हाला किती मार्क आहेत माहितीये का आम्हाला? नाही. मला किती मार्क आहेत माहितीये का? आणि मी जर सांगितलं तर तुम्ही निघून जाताल.
मार्क मेमो नाही, तुमच्यातल्या कला विकसित करा. सचिन तेंडुलकरनं त्याची कला जर विकसित केली नसती, किती मार्क मिळवले असते तर सचिन जगाला माहीत झाला नसता. अमिताभ बच्चननी फक्त मार्कच मिळवायचे, त्यांच्यातली कला विकसित केली नसती, बच्चन माहीत झाले नसते. मकरंद अनासपुरेने त्यांची कला विकसित केली नसती, अभ्यास करत बसले असते, माहीत झाले नसते. आणि तुमच्यातली, आपण आपल्यातली कला विकसित केली, मार्क कमी जास्त असले तरी काही फरक पडत नाही. अनुभवातून सांगतो, सचिन नापास झाला काही नडलं नाही, सुशील कुमार शिंदे नापास झाले काही नडलं नाही, महात्मा गांधी नापास झाले काहीच नडलं नाही. काय नडलं? मी सुद्धा नापास झालोय, काहीच नडलं नाही. मार्क मेमो पेक्षा शार्प मेमो महत्वाचा आहे, तो विकसित करा. आंतर व्यक्तिमत्व विकसित करा. आणि बोलणे म्हणजे आतलं व्यक्तिमत्व विकसित करणे. बोलून बोलून ते विकसित होतं, वाणी पिकते. बोलून बोलून रोज रोज बोलून वाणी पिकते. त्याचं करेक्ट नियोजन पाहिजे. मला सांगा, तुम्ही आम्ही आता कदाचित आपण सोबतचे असू, एक वयस्कर असू, आपल्याला साईन थिटा कॉस थिटा होता, लसावी मसावी होती, लॅमडा होता. कुठं वापरायचा लॅमडा? आता लॅमडा वापरायचा कुठं सांगा? आता आहे का कुठं गेल्यावर, कुठं बँकेत गेल्यावर आली का वेळ तुमच्याकडे लसावी मसावी काढा म्हणून? अहो लसावी मसावी काढत नाही ह्या जगात, तुम्ही मोबाईल काढता, हे की नाही? कर्मवीर भाऊराव पाटलांची संकल्पना होती उपयोगात असणारं शिक्षण पाहिजे, तुमच्या हाताला काम देणारं शिक्षण पाहिजे. ढीगभर बीएड झाले, डीएड झाले, तसेच पडले. डिग्रीचा काय उपयोग होता का? झाला नाही डिग्रीचा उपयोग काही. आता इंजिनियरचा फॅड बघा बघा, इंजिनियर बाहेर निघाल लागले. कागदावरलं शिक्षण कामाचं नाही. आणि मी याच्या पलीकडे जाऊन सांगतो, फक्त शिक्षित माणूस काहीच करू शकत नाही, सुशिक्षित माणूस काहीतरी घडवू शकतो. शिकले, कागदावर शिकला म्हणजे शिक्षित झाला, आणि संस्कारासहित शिकला म्हणजे सुशिक्षित झाला. म्हणून लेकराला सुशिक्षित करा. चांगला बोलतो, सुविचार मांडतो तो सुशिक्षित, सुविचार व्यक्त करतो तो सुशिक्षित, आणि जो फक्त शिकलेला आहे तो शिक्षित. आपण ठरवा, शिक्षित व्हायचंय की सुशिक्षित व्हायचंय? आई वडिलांना मुलावर संस्कार केले आणि गुरुजींनी शाळेत त्याला बाकी सगळं शिकवलं. आई वडिलांचे संस्कार, गुरुजींचं शिक्षण, दोन्ही एकत्र सुशिक्षित. आई वडिलांनी फक्त गुरुजीच्या हवाले केला, घरी काहीच संस्कार केले नाही, तो झाला शिक्षित. ठरवा. म्हणून माझं आगामी पुस्तक येत एक, पालकांनो, असे घडवा तुमच्या मुलाचे भविष्य. पुस्तक एवढं दर्जेदार आहे, इतका कंटेंट पॉवरफुल आहे त्याच्यात, फक्त आई वडिलांना त्याच्यामध्ये सांगितलेले घडवायचे कशी. ते खूप पॉवरफुल पुस्तक असणार आहे, खूप पॉवरफुल. मुलाचं भविष्य कसे घडवावं याच्यावरती आहे. एक महिनाभरात ते पुस्तक येईल बाजारामध्ये, आम्ही सगळीकडे ते उपलब्ध करणार आहे. हे फक्त बाजारात आम्ही उपलब्ध दिलं नाही कुठंच, हे फक्त माझ्याकडेच भेटतं.